सुरुवात करते Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. हा आहे Co-ordSet जो मीशोवरून कपडा मागवलेला आहे. हा ऑलरेडी एका व्हिडिओमध्ये म्हणजे शिवताना दाखवलेला, तर हा असा रेडी झाला आहे. खूप सुंदर आहे, प्रिंट खूप चांगली आहे ह्याच्यामध्ये आणि कलर असा काय बोलतो आपण मळ खाऊ जो काम करताना घाण नाही व्हायला पाहिजे अशा पद्धतीने आहे. कारण मला खास ज्यांनी ऑर्डर दिलं त्यांनी सांगितलं की काम केल्यानंतर जे डागं दिसतात ना ते दिसायला नाही पाहिजे. मी म्हणले असं कसं, बोलतात नाही तुम्ही तसेच चॉईस करा. मग मी असे केले. मला त्या दिवशी हसायला येत होतं, पण खरंच यार आपणाला खूप कंटाळा येतो ह्याच्या ड्रेसेसचा. कामं करताना मला तरी सगळीकडे मी अशी म्हणजे डागं पडतातच, कितीही लक्ष द्या. काय माहिती बरेच जण मला वाटतं कसं मेंटेन करत असते, माझ्याकडून ते होत नाही. मी आहे ते सांगते. खूप सुंदर असा Co-ordSet आहे. तर तुम्हाला दाखवते, व्ही गळा आहे, सिंपल हात आहेत. माझा स्वयंपाक चालू आहे, ते कुकरचा आवाज येतो इग्नोर करा, कारण स्वयंपाक तर करावाच लागतंय. ही अशी डिझाईन आहे आणि प्लाझो खाली पायजामा आहे आणि ही फ्री साईज आहे, XXLची साईज आहे. तर ह्याची किंमत 50 रुपयांनी वाढते थोडीशी, कारण कपडा जास्त लागतो. शॉर्ट हात आहे, बंद गळा आहे, इतका सुंदर दिसतो हा पाहिल्यानंतर खूप छान वाटतं. बॅक कॅमेराने पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. आमची डमी म्हणेल माझी नुसती तुम्ही हाल करता, ड्रेस काढता शूट करता आणि ठेवून देता, ड्रेस काढता शूट करता आणि ठेवून देता मला तशाच. तर हिच्यासाठी खास आता नऊवारी हे ते शिवणार आहे. तर ती बोलते नऊवारी नको मला, मला ही Co-ordSet हवा. मी म्हणले ठीक आहे, तुला जो हवा आहे तो शिवते, चालेल चला. मी अशीच बोलते आणि मला खूप बरं वाटतं. हा आहे सुंदर असा Co-ordSet, we गळा आणि इतकी डिझाईन सुंदर आहे ह्याची, हे पहा. आणि खाली ह्याचा जो लेडीज पायजामा आहे तो आहे आणि खूप सुंदर दिसतंय लुक वाईज लांबून आणि जवळून पाहिल्यानंतर हे होईल तुम्हाला. इकतचा जो प्रिंट आहे तो आहे आणि कपडा कॉटन मिक्स आहे आणि कलर जाणार नाही, रप्पन टप आहे, कसंही वापरू शकता. काय 750-800मध्ये येतं आहे. आपण रेडीमेड घेतो त्यालाही रिपेअर करावं लागतं. तर बऱ्याच जणांची ऑर्डर यायला लागले. तुम्हाला जे पाहिजे ते तसलं मटेरियल मी तुम्हाला मागवते किंवा तुम्ही लिंक पाठवलं, तुम्ही स्क्रीनशॉट काढून पाठवलं तर मीशोवरून मागून तुम्हाला हवी ते डिझाईनचे ड्रेसेस शिवून देतो. खूप सुंदर लुक येतो हा पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, एकदम मस्त वाटतं आणि फ्री साईज आहे. आणि बाकी ह्याच्यामध्ये कॉलर बटन जे असेल ते इन्क्लूड जे होईल ते त्याचे थोडेफार पैसे ॲड होतील, म्हणजे खूप डिझाईन असेल, साधं सिंपल असेल तर आहे जशाला तसंच तुम्हाला आम्ही देणार आहे. तर असा हा मस्तपैकी ड्रेस आहे. अजून एक दोन शिवले ते दाखवायचे आहेत, कारण दाखवत नाही तुम्ही, दाखवत नाही, लपून काय करणार आहे, ऑर्डर तर घेणारच आहे ना हो. पण जेव्हा वेळ मिळतो, जेव्हा कपडा असतो तेव्हाच हा व्हिडिओ टाकावा लागतो ना मला, तेही आहे.
मी ज्या कपड्याबद्दल बोलले होते कलमकारी, जो धुवून पण दाखवला होता, ज्याचा कलर जात नाही, त्याच्यातला ड्रेसही तुम्ही शिवताना थोडाफार पाहिलेला आहे. तर त्याचा ड्रेस कसा बनवला आहे ते तुम्हाला दाखवते. तर ह्यालाही रिप्लाय खूप छान आहे आणि हा कपडा बऱ्यापैकी स्वस्त आहे. मी जे लिंक देते त्याच्यावरून मागवत जावा. आणि इतका सुंदर दिसतो, असा गळा ठेवलेला आहे ह्याचा. हात थोडेसे म्हणजे खूप ह्याच्यापेक्षा थोडे लांब आहेत आणि असा गळा आहे आणि अम्ब्रेला आहे. हाही फ्री साईजमध्ये आहे. तर हा कितीला मला वाटतं I think 500पर्यंत जातो हा सुद्धा शिवून, कारण फुल घेर आहे. 2 मीटर काहीतरी 2.5 मीटर कपडा आहे, तो त्यात बसत नाही, त्यामुळे तुम्हाला 3 पीस मागवावे लागतात, म्हणजे 2 होतात असं ॲडजस्ट करून. म्हणजे खालचा घेर त्याला जॉईंट ते असा, आणि खूप सुंदर आहे. हां, बारीक असेल त्यांना एखाद्या वेळेस ॲडजस्ट केलं तर बसेल. मला सुद्धा 3 मीटरमध्ये मी बसेल असं म्हणले होते, तर नाही, मला सुद्धा 3.5 मीटर लागतं, कारण घेर असेल तरच अम्ब्रेला खूप छान दिसतो. हे बघा, इतका घेर आहे, इतका घेर आहे, इतका सुंदर दिसतोय. कॉटन आहे, प्युअर कॉटन आहे. हा कपडा सुद्धा मी पाण्यात असं भिजवून ठेवून दाखवलेला आहे, तो तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल. आणि जे लिंक देत असते तेही ते तिथूनच मागवा, म्हणजे तुमच्यासाठी खूप बेनिफिट आहे. आणि नवीन शिकणाऱ्यांसाठी तर आहे. मी जिथून आणतो तो कपडा वेगळा आहे, हा कपडा वेगळा आहे, किमतीनुसार आहे, पण ठीक आहे, ह्याचा कलरही जात नाही आणि क्वालिटी चांगली, तर आपणाला अजून काय हवं. तर बॅक कॅमेराने आपण हा पटकन पाहून घेऊया. फॅन चालू आहे त्यामुळं असा हा उडतोय, पण हा असा लुकवाईज इतका सुंदर दिसतोय, इतका खास आहे, खूप छान आहे. आणि ज्यांच्यासाठी मी शिवले त्यांचा खूप रिप्लाय छान आला आहे आणि ऑर्डर यायला लागलेत. तर कपड्याला थोडासा उशीर लागतो. काय गडं मी काय झाला, हा हिला पाहिजे, हा ठीक आहे तूच ठेवून घे, आपण दुसऱ्यांना द्यायचंच नाही, तू आणि मी असंच करू, आपण सगळे मीशोवरून मागवायचं आणि स्वतःसाठी शिवायचं, असं कसं चालेल बाई, आपणाला ते करावं लागेल, द्यावं लागेल ज्यांची ऑर्डर आहे. का इतका सुंदर आहे, इतका सुंदर आहे, इतका सुंदर आहे, मी काय कौतुक करू, मी शिवले तर मी किती कौतुक करणार, मी कौतुक करणारच ना हो. तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही करू शकता, शिवणार असेल तर स्वतः आणून शिवू शकता. तर इतका सुंदर हा ड्रेस दिसतोय, ह्याच्यामध्ये कुठलाही पॅटर्न बनवा, blouse, one piece, Co-ord set, full dress, काही जॅकेट विकेट सगळं छानच दिसतंय, उठून दिसणारा हा पॅटर्न आहे. मला खूप आवडतो हा कलमकारी आणि त्याला खूप रिप्लाय, माझा जास्त प्रेम आहे ह्या कपड्यावरती असं मला वाटतं कधी कधी. तर हा असा आहे. अजून एक आहे तो तुम्हाला दाखवते आणि हे डमीवरून काढते, कारण हे सगळे पार्सल द्यायचे आहेत, आजच्या आजच द्यायचे आहेत. म्हणजे रेग्युलर वेगवेगळे ऑर्डर यायला लागलेत, पण हे जे शिवले सध्या जे शिवले ते मी तुम्हाला दाखवत आहे, म्हणजे तुम्हाला हे आयडिया येईल कपडा कसा आहे का आहे मागवायला. आणि दुसरा जो आहे वारली पेंटिंगचा तो दाखवते, तो खूप सुंदर दिसतोय आणि असा आहे हा. तर चला हा बघून घेऊया. थोडीशी घाई आहे मला, का घाई आहे ते तुम्हाला सांगते, कारण मला कुठंतरी जायचं आहे, त्यामुळे म्हणजे पटपट, कारण हे कधी कधी कंटाळा केला ना तर राहून जातात. हा राऊंड गळा केला आहे त्यामुळे कुठल्या बाजूने मोठा आहे ते पाहावं लागेल मला. ओके, हां उलट आहे डमी, सांग तरी का उलट सुलट घातलं तरी तुम्ही मला देता का? आज भांडायचंच आहे तुला असं ठरवलेस का? हां, नॉर्मल सिम्पलच गळा ह्याचाही. हा नायरा कट जो आहे ना तशा पॅटर्नचा आहे. आणि हे असं ठेवते, ह्याच्यावरती हत्ती, घोडे, बैल सगळे आहेत, सगळे खूप छान दिसतो हा. असा पाहिल्यानंतर इतका छान दिसतोय. सगळे शिवल्यानंतर मला माझ्यासाठी आणि ह्याच्यासाठीच ठेवावं वाटतं, पण तसं चालत नाही ना. आपण बॅक कॅमेऱ्याने पाहून घेऊया पटकन. बघा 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 मला बघा मला बघा किती छान दिसते आमची डम्मी. ॲक्च्युली तिची साईज खूप छोटी आहे आणि हा ड्रेस भलताच मोठा आहे. मेगा स्लीव आहे, कलर मल्टी कलर ह्याच्यावरती डिझाईन आहे. झाड आहे, घर आहे, हत्ती आहे, घोडा आहे, माणसं सगळे आहेत आणि फुलं आहेत ह्याच्यावरती. खूप सुंदर दिसतो, लुक वाईज खूप सुंदर दिसतो हा. ह्यालाही कपडा I think 3.5 metre काहीतरी लागतं आहे, कारण घेर आहे आणि XXL size आहे. गळा बघा आणि डमीला पाहिल्यानंतरच तुमच्या लक्षात येत असेल किती सुंदर हा दिसतोय. तर तुम्ही स्वतःही बनवू शकता. जे शिवणार आहे त्यांच्यासाठी खरंच सांगते, कपडा खूप छान आहे. जशा किमतीच्या मानाने तुम्ही बनवू शकता. हे नायरा कट केलेलं आहे मी, हे असं तुम्हाला दिसत असेल तर पाहूया कसे ड्रेस बनलेत ते मीशोवरून मागवलेले. आणि ज्यांनी कोणी मला हे सुचवलं त्यांचं मनापासून आभार.
डम्मी हे द्यायचं आहे, आपण तुझ्यासाठी दुसरं बनवूया, नक्की बनवते मी तुझ्यासाठी. तुला रोजचे कितीहीच ॲक्च्युली बघायला गेलं तर फायदा, रोजचे वेगवेगळे वेगवेगळे ड्रेस भेटतात. तिचंही म्हणणं बरोबर आहे ना, ड्रेस भेटतात पण काढून घेता तुम्ही, आमच्यासाठी ठेवता का? नाही ठेवत, तुम्ही दुसऱ्यांना देता, आम्ही डम्मीच आहेत. अरे पण तू माझी मैत्रीण आहे, समजून घे. मस्त तिच्याशी बोलत बोलत मी असं काम करत असते, मला खूप छान वाटतं. मला नेहमी आजी म्हणायची, दगडाशीही बोलतेस म्हणायची. कदाचित ते गोष्ट कुठं तर खरी आहे. मी खूप बडबड करते, बोलल्याशिवाय मला जमत नाही. पण मेन कोणापुढे बोलायचं असेल तर माझं ततपप होतं आहे, ती गोष्ट बोलायला जमत नाही, पण ह्याच्याबद्दल जमत आहे. तर व्हिडिओमध्ये सविस्तर मी ह्याचे सगळी डिटेल माहिती दिली. तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर माझा नंबर आहे 9422666530 वरती तुम्हाला घरपोच ड्रेसेस भेटतील. जे पॅटर्न हवे असतील किंवा वेगळेही पॅटर्न हवे असतील तर तुम्ही सांगू शकता. आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.